बसनं लेकराय मागं लागल्या बाई, दवाखाना दवाखाना सारखा.
तेच की, असं आपल्या घरात म्हणजे असं कोणासोबत झालंच नव्हतं. ती सारखंच काय ना काहीतरी आहे, सर्दी तर आहे, खोकला तर आहे, नाही ताप तर आहे.
मग काय तर.
ती तर ती दवाखान्यात नाही का डोस दिला, त्याच्यात तर 2-3 दिवस पेंगली होती पार.
हम्म. ती डोस दिल्यापासून तर जास्त खराब झाली पोरगी पाक.
नाहीतर काय, आणि रडून रडून आणि खोकला तर लयच तिला, पर रात्रभर खोकती.
दुखणं जास्त दुखणं वाढलं बिनकामाचं. जरा पुढं इंजेक्शन म्हणायचं होतं त्यांना, दादा इंजेक्शन एक दोन हे करा.
झोपत पण नाही. 1, 2, 3 दिलेत. एक, हा, एक हातात दोन पायात.
एक दोन तीन.
ओ काय.
पहिलं किती दोन इंजेक्शन असायची, एक दंडाला आणि एक पायाला असायचं.
हा, मग हिच्या टायमिंगला दोनच होते की, एका हाताला दिला होता.
मग त्यांना म्हणायचं का नाही हिचा लहान जीव आहे.
ती काय म्हटली माहिती का, 5 असतात पण हे आता 3 आहेत नशीब म्हणतात.
हा. हा.
ती बाई मला म्हटली.
एवढ्या बारक्या पण पाच इंजेक्शन.
हा, काय माहिती, ती म्हटलं बाबा तसं मला 5 असतात पण आता ती आता तर 3 आलेत.
त्यांना म्हणायचं की पोलिओचे इंजेक्शन दोनच असतात म्हणायचं नियमानं.
कॉलेज ते असतात हो कुठले कुठले त्यांचे बरोबर आहे.
हां.
ती आरूला पण होते की 2 औषध असे तोंडात सोडले होते आणि हे
हां. हां. काय तर अवघड आहे.
जाऊ दे आता, मीठ तर उतरून टाका, म्हणजे कसं आहे जरा रात्रीची जास्त रडणार नाही उठणार नाही तर.
नाही काढू दे, नजर काढू तिची.
हम्म. आणि अशी डचकती झोपेतच.
तेच ग, म्हणजे असं
मामा तरी म्हणत असतात लिंबू ठेवत जा म्हणून.
उशाला लिंबू ठेव म्हणल्यावर ठेवत नाही, खिळा एखादा ठेव म्हणल्यावर ठेवत नाही. कसं आहे ती पहिली मीठ टाकते उतरून, पण तिच्या उशाला म्हणतात ना त्या टाकत जा, म्हणजे असं ठेवत जा.
उतरून टाका मग मीठच.
हां.
टाका मीठ. कशी डचकती.
एकदम दचकते हं. ते किरसुणीचा फडा पण हे करते आणते का?
हा हा.
हां.
असं नजर काढल्याने काय होतं?
असं नजर म्हणजे बाहेरची काय असं कोणाची नजर बिजर झाली असली ना तरी कमी होतं, म्हणजे दिष्ट लागली म्हणते ती. आपण नजर म्हणतो पण असं दिष्ट लागली म्हणते ती. असं सारखं म्हणजे बाहेर नेण्यात आणण्यात, तिला आज दवाखान्यात हे कुठं कुठं नेलेले माणसं म्हणते बाळ कसं आहे काय.
हिने जा किरसून तोडून आणली ती.
आपण किरसुनी आणायची ग.
फाट असतं ना.
नाही नाही, ती किरसुनी आपुटच हे करायची.
फाट नसते तोडून. लय हुशार आहे.
तिला माहिती नाही रे.
मी त्याची नजर काढली आहे.
पण किरसून आणायची असती.
ते तिने किरसुनी उतरते ती.
आरू सर
ते पण
जरा तिचं
बाल तसं नको करू.
काहीतरी अजून करतात ना, असे केस घेतात.
ते ती वेगळं झालं ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने करते ती.
होय. जपिऊ नाही करत.
झाडू नाही मारत ती, काय म्हणते, झाडून मारते तिला. झाडून नाही मारत, तिला नजर लागली ना, त्यामुळे ती तसं केलं ग.
ते नजर लागल्याने
अजून डॉक्टरांनी आज बाळाला काय सांगितलं विचार घे तिला.
तिला म्हटलंय आता एवढा खोकलाय, जी रात्रभर जी खोकती ना, तर ही औषध तिला दिलेत, तर त्याच्यानं जर कमी नाही झालं तर निमोनिया होण्याची शक्यता आहे.
हां. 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 तिला गारव्यापासून जपायचं.
गारव्याचा विषयच नाही, तिला इतकं मी गुंडळून टाकते ना, तिला अक्षरशः गरम होतो, एवढं मी तिला गुंडळून टाकत असते.
हां.
डॉक्टर असं म्हणते ती तू तुझ्याकडनं चुकी ती तू बाळाची ढेकर काढत नाही.
हं.
ढेकर काढत नाही म्हणतात.
हां.
मी तुम्हाला मी आतमध्ये झोपत तुम्ही मला बघायची का नाही?
काढत होते ढेकर आता म्हणजे.
पर 15 ते 20 मिनिटं मी तिला अशी घेऊन बसून राहायची.
काय जन्मल्यापासून जे हिचा म्हणजे दवाखाना चालू आहे ती आतापर्यंत तिचा दवाखाना चालूच आहे.
5 मिनिटं राग येऊ दे, तू घरातलं काय काय असेल ते घरातली कामं करत जा.
हम्म,
तू बाहेर गारव्यात जाऊ नको, धुणं पाणी काय करू नको.
हम्म,
माझी मी बाकीची बाहेरली पाण्यातली कामं करते.
हम्म.
तुला लेकराला जपायचं आहे ना, तू घरात काय करायचं ते करत जा. बाहेरची कामं माझी मी करते.
चालतंय.
ते गारव्यानं पण होतंय. आता तू काय करते आता का ह्या 2-3 दिवसात कपडे धुतीये, हं?
हम्म.
पुन्हा तशीच गारव्यात नाही ती त्या पुरीला घेते.
तसं पण असू शकतो, कारण की ऊन ती पण पडत नाही.
पण ही गोष्ट परत बघ, म्हणजे निमोनिया झाला तर
मग तीच टेन्शन येते हो. तुम्ही बघितलं ना मला किती मी टेन्शन मध्ये आलते दवाखान्यातच. आणि ती पण डॉक्टर मी बाहेर आल्यानंतर न बोलला.
हे कसं आहे, तिला काही तर तसलं काही होणार नाही शक्यतो. आपण जर तिची काळजी घेतली तर तिला काही सुद्धा होणार नाही. फक्त हां.
तिला आता औषध दिलेत, परत वाफचं पण कार्य दिलं, ती वाफ पण घ्यायला सांगितली. आता वाफाची मशीन आणावं लागेल आपल्याला.
उद्या वाफाची मशीन आणा, उद्या वाफ देते तिला. ती पण वाफ वाफ द्यायला किती तीन तीन दिलेत कांड्या.
तीन वाफी दिली ती म्हणजे 20 अर्धी अर्धी कांडी द्यायची म्हणजे वाफ 20-20 मिनिटाला.
हां.
20-20 मिनिटाला द्यायची ती पण.
थोडी थोडी हे करायची.
अर्धे अर्धे कांडी. टेन्शनच आहे.
काय या लेकराच्या पाठीमागं आरच्या टायमाला नव्हतं अगं असं एवढं, म्हणजे कधी म्हणजे एवढा दवाखाना तर कधीच बघितलं नाही.
कसं आहे, 12 लेकरांना 12 खोडे असते त्या. कसं आहे आता ज्या आता तिच्या नशिबाच कसं आहे, हिचं कसं आहे, असं असतं दवाखान्याचं बी ना.
तिच्या अजून जे इंजेक्शन पायाला दिलंय का डाव्या पायाला,
हं.
हं.
त्याची गाठ अजून अशी
नाही, हे चोळलं नाही, बर्फ चोळला नाही आता.
अजून गाठ तर नाही.
बर्फ चोळलंय की.
अगं पण थंडीचं एवढ्या बर्फ कसं कसं सारखं सारखं.
मग तीच तर ना, तिला खोकला पण आहे खरं.
अजून तिला ताप पण 2 ते 3 दिवस चालू होता तिला.
हो.
हां.
ती एक बोलायचंच विसरलं मला डॉक्टरला.
सांगितलं नाही डॉक्टरनं.
नाही विसरलेच. ती माहिती आहे ना किती गडबड करतात, ते दुसरं मला टेन्शन येण्यासारखंच बोलतात.
तिला गारव्यापासून जपलं ना तिला काही सुद्धा होत नाही. आणि ती खोकला तर आता त्या औषधाने कमी होऊन जातो तिचा.
हम्म. पण लय डेंजर खोकती तिनं, माहितीये ना. अहो आपलं
रात्रभर म्हणजे आम्हाला कसलीच झोप नाही तिच्यामुळं.
आपण झोपून.
दिवसभर म्हणजे ती झोपते आणि रात्रभर जाग होती.
होय.
हा.
कसं आहे, आपल्याला पण कसा खोकला लागल्यावर कसं दिवसभर काय वाटत नाही. ती खोकल्याची उबाळी कशी असते, संध्याकाळच्या टायमालाच खोकला जास्त तिला
मग ती रात्रीच तिला त्रास होतो.
आणि तिच्या पण मागं खोकायला लागला त्या आरूच्या.
त्रास होतोय.
तिला तर कसलं, तिला तर आधीपासूनच आहे तिला.
मग तिला मी तुला 2 दिवस झाले तिला नेऊन आण म्हणते औषध.
आबीनं औषध आणलंय. आबीनं औषध आणलंय म्हटल्यावर खोकला.
ए पुरी, आरू पुरी बशी नको, कुकू इकडं कुकू.
लांब
तिला आता अजून औषध आणलं मी.
हा.
तिला पहिल्या औषधानं काहीच फरक पडला नाही तिचा.
तिला तसंच आहे हो, तिला 2-3 औषधं झाल्याशिवाय तिला हेच होत नाही.
अरे बाळ नसतं तेच करायचं पिल्या. झोपले ना बाळ.
तिला काय नाही, आपल्या खाजगी औषधापेक्षा सरकारी औषधाचा फरक पडतो. तिला उद्या तू जाऊन सरकारी मधलं औषध आण.
सरकारीतनंच औषध आणले. आता आता जे औषध आणले ना ते सरकारी दवाखान्यातच आणले तिला
हा.
आणि त्याच्या आधी
औषध.
पाजलंय का तिला?
आबीनं आणलं होतं दुसरीकडनं.
ते मी सांगितलं होतं त्याला आणायला मेडिकलमधून.
हा काय काय
पाजलंय का तिला? आता पाजलंय का औषध तिला?
हा आता पाच.
आता नाही, आता ती तापाचे औषध पाजलं त्यामुळं आता नाही ती पाजलं औषध.
हा. बरं चल, हा तुझीच आहे, हा तुझीच आहे.
मग तुझीच जागा आहे.
हिची जागेसाठी पण भांडण असते हिची बाबा.
कुठं झोपवलं बाई? इथं झोपलंय. नाही कसं कसं नाटकी करते, कशी नाटकी करते.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ हो ग. व्हिडिओ मध्ये दिसतंय सगळ्यांना तू बाळाला कसं करते ती, कळलं का?
तसं नाही करू, आपलं बाळ आहे ना, ती तुझी बहीण आहे ना, बहीण आहे ना.
बाळ कोण आहे सांग बरं तुझं, व्हिडिओ मध्ये सांग बरं.
बेन आहे, बेन बेन आहे ना, बेन आहे ना तेरी.
आरूची बहीण आहे की आरूची.
मग हो की व्हिडिओ बघते त्यांना बाळ देऊ दे का मग आपलं? देऊ का बाळ?
बाळ लोकाला बाळ देऊ दे आपलं.
देऊ दे लोकाला बाळ. तुला नाही आवडत ती बाळ?
आवडतंय रे.
ती तसलं काही होऊ नये आहे का ना,
मग काय तसं करते बाळ?
नाही होत नाही, नाही होत.
आणि काय ते सांगितल्यापासून टेन्शन झालंय काय मुलकाचं.
निमोनिया बिमोनिया.
नाही नाही, टेन्शन घेऊ नको, तिला काही सुद्धा होत नाही. फक्त गारव्याला जपायचं, काही सुद्धा होत नाही.
ते छाती पण ती गरगर गरगर करते सारखं.
आता चालू होते बघायचं लय.
औषध पाजलीत ना तिला?
मग दवाखान्यातून आल्याला तिला औषधं पाजली.
आरू तसं नको करू.
तसं नको करू ग.
हिला पण ओ बघितला हो, किती तोंडावरती या केलं बघ. काय आरू तसं करते का तिला?
आणि तिला खवळलं तरी मला टेन्शन येते, ती लगेच रडायलाच येते तिला.
तू माझ्यापाशी झोप घरात, तिथं झोपूच नको. मग तसं नाही करू तिला.
कुठं झोपती? लात लागेल का बाळाला?
जाऊ दे, काही टेन्शन घेऊ नको, तसलं काही होणार पण नाही तिला. आणि मनात पण काय आणू नको. आई येळेला औषधं पाजल, फक्त गारव्यापासून जपलं की काय होत नाही तिला.
पाजलीत ना तिला औषध ती?
आल्याला पाजले तिला.
म्हणून हिला कधी पाजायची खोकल्याची औषध?
ह्याला काय करते तिचं ती माहिती आहे ना तुम्हाला, ती डोक्यात ताप.
तापाचं सांगितलं की डोक्याचं.
हा मग त्याच्यामुळं ती औषधं कसे वेगळीकडनं आणलेत ना आपण, तिकडनं जिथं तिची औषधं चालू तिकडनं जर आणले असते ना तर तिला आत्ताच्या आत्ता पाजले असते. तर आता काय करते तिला उद्या सकाळी ती औषध जी दिलेत ना डोक्याचे, ती 2 टाइम आहे, सकाळ संध्याकाळ.
किती टाइम सांगितलं पण त्या औषध पाज.
आणि आत्ता जी आपण आणले ना ती 3 टाइम पाजायचे असतात. मग तिला काय करते, सकाळी उठल्या उठल्या तिनं काय खाल्लं ना तर तेव्हा ती पाजते, आणि ती दुसरी औषधे जरा गॅप देऊन पाजते, असं करते.
चालते.
नाही तर झोपताना खोकल्यास पाजलं तर चालली.
आज झोपताना एक पाजून टाकू खोकल्याचं, तेवढं खोकल्याचं पाजून
हा, म्हणजे कसं आहे, रात्रभर तिला झोप चांगली लागेल.
झोपती चांगली ती रात्रभर. तिला सकाळ सकाळ खोकला लागते सकाळ सकाळ.
बघू तरी पण
ती काय करते, जॅकेट घातलं सकाळ सकाळ काढून टाकते जॅकेट.
पाजू मग जाऊ तिला मग.
हम्म.